खारघरवाले स्टेज जवळ बक्षीस न्यायला या. आपल्या गाडीची बरोबरी घोषित केले. बक्षीस न्यायला या. फडकेवाडावाले आलेले आहेत. खारघरवाले या. आले आले, चला. गाडी सुटते विठ्ठलची बघा. बघा सुंदर असं मैदान झालं आणि या ठिकाणी काही खाण्यासारखं राहिलेलं नाही बघा. सर्व धंद्यावाल्यांचा देखील सुंदर असा धंदा झाला आणि आता पाणी सुद्धा मिळत नाही. खरोखर आज सरदार शेठ कांबरी यांच्या वाढदिवसानिमित्तानं सुंदर असं मैदान आज पार पडलं आणि नारळ फोडला तो पावला. सोडा सोडा बिंदोरची गाडी पालणाऱ्याच्या मैदानात. इकडे सच्चाबाई पालणारे, सच्चाबाई सोबत गोविंदा पालणारे. तिकडे देखील सुंदर गाडी आहे. नितीन शेठ गवले यांची गाडी पालणाऱ्याने गाड्याला बघा इथे लगा लक्ष द्या. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये.